हॅलो फ्रेंड्स, Lee Chi Ka Funमध्ये तुमचं स्वागत आहे. मी चालली आता माटुंग्याला आरिफमध्ये. माझ्यासोबत आहे सायली आणि प्राजक्ता. पोटली आहे, पोटली.
आता काय काय राहिलं आपलं घ्यायचं?
हे आता सगळं आपण
झालंही. वाव, हे बघ ना, बॉक्सेस किती मस्त आहेत ना.
हे बघ, हे बघ काय काय.
काय?
आता ना हे केक्स आलेत नवीन.
अच्छा.
हे डायरेक्ट तू मोल्ड मिक्स करायचं, मोल्डमध्ये टाकायचं, झाला केक रेडी. आणि मग पण ते मला मग बीटर वगैरे सगळं शोधायला लागेल, मग तेव्हा आईस म्हणजे तो वाला केक बनवू शकतो आपण.
घेऊया का? Ice cake नाही, Cream cake.
ice नाही, cream cake.
Ice cake कुठे?
हे बघ, हे पाहिजे तर घेऊ शकते तू डेकोरेशनसाठी.
पण ते खायला काय चांगलं असतं का?
ते टेस्ट नाही केलंय पण I think ते वेगळा फ्लेवर.
हो, तेच तेच आहे. पण मग हे
हे असतं.
28 लिहिलंय. हे काय आहे? साखर काय करायचं असतं?
अगं ते केक डेकोरेशनसाठी वगैरे.
घ्यायचंय?
व्हॅनिला एसन्स आहे, बेकिंग पावडर,
आपण काहीतरी रवा केकला पण डेकोरेट करू शकतो ना.
ऑरेंज, पिस्ता, पायनॅपल. हा कंपाऊंड पाहिजे जे.
आम्ही आलो आता आरिफ स्टोअरला केक बनवायचं त्याची शॉपिंग करायला.
हे बघ इथे पण हा छोटा आहे खूपच.
तर आता प्राजक्ताला हवे चॉकलेट बनवायचं, तर त्याचं बघतोय. पिंकमध्ये पण आहे का? फिशवाला पण आहे, पण जर ते लहान मुलांना द्यायचं असेल तर ठीक आहे.
माझ्या मते आम्ही घ्यायला आलो होतो केकचं सामान आणि ह्यांनी फुकटचं भलतंच काय काय घेतलंय आणि फुकटचे पैसे उडवलेत. चला
फुकटचे नाही, प्राजक्ता चॉकलेट्स बनवणार आहे.
बघू किती बनवते आणि किती खाते.
चॉकलेट्सच जास्त सामान दिसतंय मला इथे.
चल, आम्ही आता आरिफमधून सामान घेतलंय आणि आता आम्ही चाललोय घरी. केक बनवणार आहे. माहित नाही कसा होणार आहे, या दोघींना पाहिजे म्हणून बनवणार आहे. <laughs> तर भेटूया केक बनवताना. आमचे 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत, म्हणून एक छोटंसं सेलिब्रेशन म्हणून आम्ही घरातच रवा केक बनवतो आहे. जर तो केक चांगला झाला तर मी नक्की रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. सायली मला हेल्प करते, मला थोडीशी रवा आणि साखर बारीक करून देते.
काय केलं?
कॅमेरा पण बरोबर नाही आपला.
आता हे टोपामध्ये तेल ओतून घेतलंयस ना, आणि हे केलं स्टार्ट.
दही काढलं.
मगाशी जसं चित्रालीने तुम्हाला सांगितलं, आज आम्ही रवा केक बनवतोय, तर त्याच्याच आता चित्राली ते बॅटर बनवते.
हा.
ही फक्त ना ढवळायचं काम करणार आहे, काम माझ्याकडनं करून घेते. तेल काढ, दही काढ, हे सगळं
हे सगळं मी मेजरमेंट करून ठेवलंय. ही आत्ता येऊन फक्त बसली आहे.
ह्याच्यामध्येच मॅडम दही.
हा हा, पूर्ण भरून काढायचं.
आणि ही मी आहे ली आणि ही आहे ची, ली ची का फन.
असे आमचे फन.
माहिती नाहीये, माहिती नाही लोकांना माहिती नाही लीची का फन म्हणजे काय. ह्याच्यानेच काढू स्पूनने?
मी मोबाईल मध्ये टाइमपास नाही करत आहे, मी रेसिपी बघते.
नाही नाही, टाइमपासच काम मी करते.
तरी झालं.
आणि आमचा कॅमेरामॅन जरा नवीन आहे.
लपलाय.
टाकू का?
टाक टाक टाक.
नको, तू टाक, टाकायची कामं कर तू, काहीतरी कर ना. <laughs>
कर कर.
टाकू?
दूध टाकलं ना आपण? हा टाक. असा कसला येतो कलर?
दूध घेतलंय ना? हो. हा, व्हॅनिलाच आहे. हे किती मिनिटं ढवळत राहायचं?
होत येतं.
थांब.
मग हे अर्धा ते एक तास भिजत ठेवायचं आणि मग खोबरं टाकायचं त्याच्यात.
टाकायचं.
दही आपण ना ते अक्क घेतलंय ना.
म्हणजे कसं टाकलं? अक्कं म्हणजे
ठीक आहे, फर्स्ट टाइम ट्राय करतोय, ठीक आहे.
तू नाही केलंयस आधी रवा केक?
असा नाही केलाय की आपल्या शाळेतला केलेला.
तू डायरेक्ट शाळेत. हा वेगळा वाला आहे काय?
हा, खोबरं कुठे टाकलेलं आपण त्याच्यात? टाकलेलं वाटतं.
नाही.
टाकू काय आता?
हम्म. चालू आहे. लपलेलं आहे कॅमेरामॅन.
चालू बारीक असं.
आवाज येतो. ठीक आहे, प्राचीच ट्राय करणार आहे, त्यामुळे कसाही झाला तरी. <laughs>
प्राजक्ता खाणार आहे.
आमचा कॅमेरामॅन साठी आम्ही बनवतोय खास.
तिलाच खायचा होता केक. केक चांगला झाला नाही झाला,
हसू शकता, कॅमेरामॅन खूप हसतोय.
चांगला नाही झाला तरी प्राजक्ताच.
स्टॉप कर बेटा.
त्या बॅटरमध्ये काय टाकलंस तू?
डेसिकेटेड
आणि हे काय आहे?
मिल्क पावडर.
हे आता सगळं मिक्स करून लगेच लावायचं का? आणि हे किती हवंय तुला बेकिंग सोडा?
1.5 टीस्पून.
ह्या हा ना,
तो आणि अजून थोडे.
देऊ आता?
हा दे.
आणि हा ना,
आणि 1 टेबल स्पून होता ना?
हाच ना एक टेबल.
थोडासा कमीच घे.
सगळं भरवून ठेव.
होप सो नीट होऊ दे.
होणार होणार. आणि हे काय आहे? Baking soda.
Baking soda baking सोडामध्येच ठेव.
नेक्स्ट टाइम करताना हा बेकिंग सोडाच आहे ना? बॉक्स का घेतलास?
तो इथून घेतलाय खालून. पहिले पकडतेस ना थोडं. आपला रवा आहे ना जास्त फुगलाय.
केक इथेच बनतोय वाटतं.
गॅस बारीक कर.
आणि किती वेळ ठेवायचा?
चालू केलं
तर आता आम्ही केक कुकरमध्ये ठेवलाय, तो अर्धा तास ठेवायचा आहे ना?
अर्धा तास किंवा 35 मिनिटं. म्हणजे मध्येच ओपन करून त्याच्यात टूथपिक टाकून बघायचं असतं शिजलाय की नाही. जर नाही शिजलं तर अजून 5 मिनिटं लावायची.
हा स्पेशल केक आहे, 500 सबस्क्रायबर झाले त्यासाठी.
आणि मेड बाय मी, मी दिसतच नसेल.
<laughs> जास्त जवळ गेलीस.
आता केक करत होतो, अर्धा तास वेट करायचा होता, तर हिला झोप आलेली ही आणि मस्त चटई बिटई घालून झोपलेली.
मग
आणि आता बोलते मला झोप येते.
वेळेचा सदुपयोग केला मी.
काय केलंस?
झोपून.
आणि ही जी आहे ना प्राजक्ता,
ही आमचा कॅमेरामॅन आहे, नवीन हायर केला आहे आम्ही.
पण ही 2 मिनिटं घोरत होती, उठत होती, 2 मिनिटं घोरत होती, उठत होती.
आमच्या कॅमेरामॅनला कॅमेराच्या मागे राहायला आवडतं, त्यामुळे ते जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे कॅमेरा येतो तेव्हा तेव्हा ते असे असतात. जर आमच्या कॅमेरामॅनचा फेस तुम्हाला बघायचा असेल तर कमेंट करून सांगा, आम्ही ट्राय करू की त्यांचा फेस थोडा रिव्हील करू नेक्स्ट व्हिडिओमध्ये वगैरे. <laughs>
ऍक्च्युली त्यांचा खेकडा ब्लॉग पण आपला खूप फेमस झाला असता, पण तो आम्ही नाही टाकलाय.
हां, त्याच्यामध्ये आम्ही त्यांचा फेस रिव्हील करू. त्यांचा एक व्लॉग केलेला आहे.
खेकूची मम्मा.
हां, त्यांचं प्रेम होतो चाललेलं माशांवरचं. माशांना पकडायचं नाही, त्यांना सोडायचं, त्यांचा जीव कसा घेणार, आणि घरी दाबून मासे बरोबर खातात.
ही बघा, हीच ती, हीच ती, हीच ती हरामखोर.
चितूचं आणि ह्यांचं एकमेकांचं एक खूप प्रेम आहे. केक आमचा रेडी झालाय का बघूया. या आहेत आपल्या शेफ मिस चित्राली सावंत.
असं एडिट नाही करता येत मला. उचल बाजू असं गरमच आहे पण
तोपामधून प्लेटमध्ये हे करणार आहे आणि मग त्याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे.
गरम आहे ग तो.
थोडा गरम आहे त्यामुळे होत, अदरवाईज शी is expert.
घालू
पडला पडला
पडला.
हे की ना, सुरीने सुरीने मार.
पडलेल्यासारखं तुला वाटतोय नाही
हे असं प्राजक्ता डिफिकल्ट आहे, दिवस गेलाय केक बनवायला.
अजून करपलाय तो.
नाही, एवढा नाही झालाय तो असं.
ब्राउनिश कलरचा आम्ही थोडा केलाय, करपलाय Brownish.
It's okay. असंच असतो. It's okay.
रवा एवढा
वाव,
एवढा.
It's okay. हो, खा.
आम्ही थोडा टेस्ट करतो.
तर आम्ही जो केक बनवलाय तो सक्सेसफुल झाला आहे, म्हणजे विदाऊट न फाटता वगैरे तो आलाय. तर रेसिपी तुम्हाला आम्ही दाखवू नंतरला, पुन्हा जेव्हा बनवू तेव्हा. आणि आता आम्ही आमचं सेलिब्रेशन करतो ज्याच्यासाठी आम्ही हा केक बनवलाय. आणि ही सायली त्याच्यासाठी 500चं कॅन्डल्स पण घेऊन आली आहे, परत हे पण घेऊन आली आहे, जे मी तुम्हाला बोलली मग अशी आरिफच्या दुकानात नको ती शॉपिंग, ती ही नको ती शॉपिंग.
कॅन्डल्स नको ते काय आता केकवर लावणार.
हा हा, लावा लावा मॅडम, लावा लावा.
चला
चला कुठे?
लावूया. हे ओपन करायला हवं ना. काल पण गेला, आज पण जा, रोज रोज जा.
फायनली आमचा केक झालाय.
अजून काय? अँटी.
थांब थांब, हे घे, असं दाखवते.
ते मेन हे होतंय.
हे घे, हे बघ.
कट करूया.
करू हे मग टाळ्या वाजवा तुम्ही दोघं.
खूप
धर पकड.
गरम आहे.
खालून हे झालंय.
खाऊ. चांगला झालाय. आता केक कसा होता सांग.
छान, मस्त.
प्राजक्ताने सगळा केक संपवला, एवढंच ठेवलाय. तर आम्ही सेलिब्रेशन केलं आणि कसं वाटला केक तुला? मस्त होता. आणि आमचा केक संपलाय. रेसिपी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा नंतर कधीतरी शेअर करीन. आणि जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा लीचिका फनला.
बाय.
Bye bye.